नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंगेश साबळे मंगेश साबळे यांचा पराभव झाला. या पराभवानंतर फेसबुकच्या त्यांच्या या वॉलवरती एक भावनिक पोस्ट त्यांनी केलेली आहे. ते लिहितात, मित्र हो नमस्कार. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये माझा निसटता पराभव झाला. सर्वप्रथम तर मी हा माझा पराभव त्याचसोबत ज्या आठ हजार दोनशे मतदार बांधवांनी माझ्यावर विश्वास ठेवून मोठ्या उत्साहाने आणि उत्सुकतेने मला मतदान केलं त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या पराभवाने खचून न जाता उद्या सकाळी सात वाजल्यापासूनच मी नव्या जोमाने आणि दमाने कामाला लागणार आहे. उद्या सकाळपासूनच मला मतदान करणाऱ्या सगळ्या मतदार बांधवांचे ऋण व्यक्त करण्यासाठी प्रत्येक गावात जाऊन आभार मी त्यांचे व्यक्त करणार आहे. तर भेटूयात उद्या सकाळी सात पासून. आपला मंगेश साबळे. असं म्हणत हात जोडलेला एक फोटो त्यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती नुकतंच शेअर केलेला आहे. मंगेश साबळे यांचा झालेला पराभव हा निश्चितच जिव्हारी लागणारा पराभव त्यांच्या चाहत्यांसाठी आहे. कारण एक होतकरू तरुण, एक आंदोलनातला तरुण इतक्या जवळ येऊन माघारी जातोय हे निश्चितच त्यांच्या चाहत्यांना न पटण्यासारखं. तर मंडळी, सोशल मीडियावरती प्रचंड ॲक्टिव्ह असलेले आणि सोशल मीडियावरती लाखोंनी फॉलोअर्स असलेले मंगेश साबळे प्रत्यक्षात जिल्हा परिषद गटामधनं पराभूत झालेले आहेत. यावर तुमचं मत काय? कमेंट्स अवश्य व्यक्त करा, तुमची मतं व्यक्त करा, कमेंट्स करा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा. धन्यवाद.